तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
धर्मवीर वि. रा. पाटील यांच्या स्मारकासाठी करणार पाठपुरावा, भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते. धर्मवीर वि. रा. पाटील यांना जयंतीनिमित्त अभिवादन. हिंदू महासभेचे माजी आमदार धर्मवीर वि. रा. पाटील यांचे सोलापुरात भव्य स्मारक व्हावे याकरता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आगामी काळात पाठपुरावा करणार आहे, असे अभिवचन भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी दिले. धर्मवीर वि. रा. पाटील यांच्या जयंतीनिमित्त गुरुवारी आमदार राम सातपुते यांनी दत्त चौकातील पाटील यांच्या निवासस्थानी अभिवादन केले. आमदार राम सातपुते म्हणाले, धर्मवीर वि. रा. पाटील यांच्या प्रेरणेतून हिंदुत्वाचे काम सोलापुरात सुरू आहे. लव जिहाद, गोहत्या अशा संकटांना थोपवण्यासाठी धर्मवीर वि. रा. पाटील यांच्या विचारांची गरज आहे. काँग्रेस तुष्टीकरणाचे राजकारण करत आहे. काँग्रेसचा जाहीरनामा मुस्लिम लीगप्रमाणेच आहे. धर्मवीर वि. रा. पाटील यांनी कायमच तुष्टीकरणाच्या राजकारणाला विरोध केला. त्यांचे विचार घेऊनच हिंदुत्वाचे कार्य पुढे नेले पाहिजे, असंही आमदार राम सातपुते यांनी याप्रसंगी सांगितलंय. यावेळी विनायक पाटील, संजय वेनगुर वेनेगुरकर, रवी बंडे, श्रीमती शालिनी पाटील, भाजपाचे माजी नगरसेवक विश्वनाथ बेंद्रे, माजी नगरसेवक जगदीश पाटील, माजी नगरसेवक अमर पुदाले, रेखा बंडे, ॲडव्होकेट रघुनाथ दामले, राजू परळकर, सुधीर बहिरवाडे, ॲडव्होकेट अभिषेक शिरसीकर, अभिषेक रंपुरे, अक्षय कट्टी, शिवराज झुंजे, उदय रुपनर, अभिजित जाधव, ओंकार चव्हाण, देव जहागीरदार आदी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.